मंडळी, दोन हजार सतरा साली आलेली लगीर झालं जी ही मालिका झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेतील सर्वच पात्र घराघरात लोकप्रिय झाली. अजा आणि शितली या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. या मालिकेत या दोघांव्यतिरिक्त भैयासाहेब, विक्या, राहुल्या, जमीर, जयडी, जीजी, विक्रम या पात्रांनासुद्धा खूपच लोकप्रियता मिळाली. ही मालिका बंद होऊन पाच सहा वर्षाचा काळ लोटला तरी ही मालिका अजूनही तितक्याच आवडीने पाहिली जाते. तर लगीर झालं जी या मालिकेतील कलाकार आता वेगवेगळ्या मालिकांमध्ये पाहायला मिळतात. लवकरच जुनी जयडी देखील प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर लगीर झालं जी या मालिकेत जयडी म्हणजेच जयश्री हे पात्र दोन अभिनेत्रींनी साकारलं होतं. सुरुवातीला हे पात्र किरण ढाणेने साकारलं होतं. किरण ढाणेने जयश्री या पात्राला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं. या भूमिकेसाठी तिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा झी मराठीचा पुरस्कारसुद्धा मिळाला होता. पण योग्य मानधन न दिल्याने किरण ढाणेने या मालिकेतून एक्झिट घेतली. तिच्या जाग्यावरती अभिनेत्री पूर्वा शिंदेने घेतली. सध्या पूर्वा झी मराठीच्या पारू या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारताना दिसते. आता किरण ढाणे लवकरच स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत दिसणार आहे. तर स्टार प्रवाहाने अधिकृत इंस्टाग्राम I डीवरनं एक व्हिडिओ शेअर केला आहे. उदे ग अंबे या मालिकेचा हा व्हिडिओ आहे. मालिकेत यल्लमा देवीची एंट्री होणार आहे, पण ही यल्लमा देवी कोण असेल असं लिहिलंय. यामध्ये यल्लमा देवीची झलक पाहायला मिळते, परंतु पूर्ण चेहरा दाखवलेला नाही. त्यामुळे नेटकरी बऱ्याचशा अभिनेत्रीचं नावं घेताना दिसत आहेत. पण आता स्टार प्रवाहाने एक दुसरा फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये यल्लमा देवीच्या रूपात प्रसिद्ध अभिनेत्री किरण ढाणेच दिसते. तर बऱ्याच कालावधीनंतर किरण ढाणेचं छोट्या पडद्यावर पुनरागमन होत आहे. तर अभिनेत्री किरण ढाणेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने सोनी मराठीवरील एक होती राजकन्या या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. त्यानंतर ती पळशीची पाटी या चित्रपटातसुद्धा झळकली होती. गेल्या वर्षी तिचा डिअर लव हा चित्रपटसुद्धा आला होता. त्यानंतर आता किरण ढाणे उदे ग अंबे या स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकेतून छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर तुम्ही अभिनेत्री किरण माने हिला छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा पाहायला उत्सुक आहात का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.